पंढरपूर नगर परिषदेने सुमारे बारा वर्षांपासून लोकशाही मार्गाने संदशीर प्रस्तावित केलेल्या बुद्धभूमीसाठी आवश्यक असलेली जमीन देण्यास प्रस्थापित नोकरशाही टाळाटाळ करीत आहेत. अधिकाऱ्यांच्या संगनमताने कर्मचारी संघटनेच्या आडून घाई गडबडीने बुद्धभूमीसाठी आवश्यक असलेली जमीन हडपण्यास मदत करण्याचा प्रयत्न गोपनीय पद्धतीने सुरू केलेला आहे. त्यामुळे आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पंढरपूर नगर परिषदेच्या समोर हलगीनाद व आमरण आंदोलन उपोषण सुरू आहे. पंढरपूरमध्ये यमाई तुकाई यशवंतराव चव्हाण तलाव येथे बुद्धभूमीसाठी दिलेल्या जागेवर बुद्धभूमी विकसित करण्यासाठी तात्काळ पावले उचलण्यासाठी आमरण उपोषणास बसलेल्या सम्यक क्रांती मंचचे प्रशांत लोंढे, माजी नगराध्यक्ष उज्ज्वलाताई भालेराव यासह समाज बांधवांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर सौ प्रणितीताई भालके, किरणराज घाडगे, अनिल अभंगराव उपस्थित राहिले. यावेळी डॉक्टर प्रणितीताई भालके यांनी मुख्याधिकारी प्रशांत जाधव, भूमी अभिलेखच्या अवताडे मॅडम यांच्याशी चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. अन्यथा आम्हालाही उपोषणाला बसावे लागेल, कारण ही जागा कैलासवासी आमदार भारत नाना भालके यांनी दिलेली आहे, ती विकसित झालीच पाहिजे. देवभूमीमध्ये बुद्धभूमी झाली पाहिजे. समतेचा संदेश आणि शांततेचा संदेश पंढरपूरमधून गेला पाहिजे, ही भूमिका डॉक्टर प्रणिताताई यांनी प्रशासनासमोर मांडली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.